मामा सरकारकडे माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाहीये शेतकऱ्याला आज आहे शेतकरी नागवला गेलाय आंदोलन सुरू आहे सर्वांनी ओल्य भेटत आहे शेतकऱ्यांची मदत करायची वेळ आहे सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकरी कर्जमाफी शेतकरी आज अडचणीत आहे शेतकरी नागावला गेला आहे शेतकरी उपाशी मर्याची आहे परंतु सरकार म्हणते की त्याच्याकडे पैसा नाही आपण सर्व मिळून एक एक रुपये जमा करून सरकारला भीक द्यायची आहे एक रुपया एक रुपयाची भीती सर्वांना अतिवृष्टी झालेली आहे संपूर्ण शेती पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेली आहे निवडणुकीपूर्वी सन्मान मुख्यमंत्री सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू परंतु जेव्हा कर्जमाफी नाही केली वचुवाडू जेव्हा केले होते जेव्हाही सरकारने सांगितलं होतं की कर्जमाफी करू तेव्हाही केली नाही नंतर त्यांनी सांगितलं होतं की दुष्काळ पडू द्या आम्ही कर्जमाफी करू दुष्काळ पडल्यानंतर देखील सरकार कर्जमाफी करायला तयार नाही काल अजितदादा पवारांनी स्टेटमेंट दिले ते म्हणतात की पैसाचं सोन घेता येत नाही म्हणजे आमच्याकडे पैसे नाही एकीकडे एक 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 शक्तीपीठ तयार करायला पैसा आहे समृद्धी महामार्ग कर तयार करायला पैसा आहे मेट्रोला द्यायला पैसा आहे बुलेट ट्रेन आणायला पैसा आहे आणि तुम्हाला तुमच्या अदानी अंबानीचं कर्ज माफ करायला पैसा आहे आमच्याकडून जीएसटी चे करोड रुपये तुम्ही वसूल केले परंतु आज माझा शेतकरी बांधव नागावला गेलाय आज तो संकटात आहे आज त्याची कर्ज माफी झाली पाहिजे म्हणून आज आम्ही परभणी शहरामध्ये फिरून एक एक रुपये व्यापाऱ्याकडे जमा केलाय नागरिकाकडे जमा केलाय हे पैसे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे देणार आहोत मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दे देत आहोत आणि त्यांना सांगत आहोत की आपल्याकडे पैसे नाहीत परभणीतल्या जनतेने भीक मागून तुम्हाला पैसे दिलेले आहेत प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून झालेल्या हा सगळा रक्कम मुख्यमंत्री महोदयांना डीव्ही मार्फत देण्यात येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की हे आमच्याकडून मी भीक घ्या पण माझ्या शेतकरी बांधवाला कर्जमाफी करा त्यासाठी हे आंदोलन होते शेतकरी